नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यात असलेलं खोरीपाडा हे एक गाव होय. या खोरीपाडा गावात असलेले सम्रत यशवंत राऊत हे गेल्या सत्तावीस वर्षांपासून शेती करत आहे. एकत्र कुटुंबाच्या कोरडवाहू शेतीपासून त्यांनी सुरुवात केली. विहीर, बोअरवेल यांच्या साहाय्याने शेती ओलिताखाली आणल्यानंतर त्यांनी शेतीत वेगवेगळे प्रयोग केले. कृषी विभागामार्फत होणाऱ्या कार्यशाळा तसेच क्षेत्रभेटी मेळावे, प्रशिक्षणे यासोबतच कृषीविषयक पुस्तकांचे वाचन करून त्यांनी सातत्याने आपल्या ज्ञानात भर पाडली. तसेच अनेक राज्यात, देशातील विविध संस्थांना त्यांनी भेटी देखील दिल्यात. सम्रत राऊत हे मिश्रपीक शेती, सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून शेतात उत्कृष्ट पीक घेत आहेत. पारंपरिक गाई आणि शेळ्यांचे शेणखत, लेंडी खत, हिरवळीचे खत, गांडूळ खत, कंपोस्ट खत, जीवामृत, गोमूत्र, दशपर्णी अर्क यांचा वापर ते शेतात करत आहे. शेतीविषयक ज्ञानाचा फायदा इतर शेतकऱ्यांना देखील व्हावा यासाठी स्वतःच्या शेतात शेतीशाळा मेळावे, पीक प्रात्यक्षिक यामार्फत मार्गदर्शन देखील नेहमी करत असतात. अभ्यासपूर्ण, नियोजनबद्ध, पर्यावरणपूरक तसेच नगदी बागायती शेती असा प्रवास करणारे सम्रत राऊत हे तरुण शेतकरी अनेक प्रयोगशील शेतकऱ्यांचे मार्गदर्शन ठरले असून याचीच पावती म्हणून महाराष्ट्र शासनाने त्यांना वसंतराव नाईक कृषिभूषण पुरस्काराकरिता शिफारस केली आहे. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना सम्रत यशवंत राऊत यांनी दिली.
मी सम्राट यशवंत राऊत आज जो महाराष्ट्र शासनाचा कृषीभूषण पुरस्कार प्राप्त झाला आहे, जाहीर झाला आहे, त्याबद्दल मी शासनाचे आभार मानतो. आणि आपण मीडिया इथं माझ्यापर्यंत पोहोचले तर मी माझं इतिहास सांगताना थोडं खोलात जाईल का मी शाळेत शिकत असताना येऊन जाऊन शाळा करायची पिंपरीला, तेव्हा आम्हाला शिक्षक होते एक भोये सर म्हणून. त्यांनी मला विचारलं, सम्राट घरी भावंड किती, शेती कशी आहे, घरात उजेड आहे का? म्हटलं सर माझ्या घरी अंधार आहे, तू एकटा पुढे गेला नाही तरी चालेल, पण त्या भावंडांना सोबत घेऊन गेला पाहिजे किंवा घरात उजेड आलं पाहिजे. ह्या प्रेरणेने जास्त ओढ घराकडे राहिली. मग कॉलेजमध्ये शिकत असताना जास्त ओढ माझी शेतीकडे राहिली. मग एक टाईम शाळेत जाणे, कॉलेजला, उरलेल्या वेळेत बकऱ्या चारणे, शेतीचे कामं करणे, त्याच्याच बरोबर बा बरोबर बाजारपेठेत भाजीपाला नेऊन विकणे किंवा तिथून किराणा करून घरच्यांसाठी आणणे, असं करत असताना शिक्षण पण चालू राहिलं. दोन रुपये पण मिळायला लागले. आणि घरची परिस्थिती जर बदलायची असेल, एकत्रित कुटुंब होतं पाच भावंडांचं, आईवडील गरीब, मोठे भाऊ शिकलेले नव्हते. मग आपण सगळ्यांच्या हाताला काम मिळालं असं काय करू शकतो, तर आपल्याकडे वडिलोपार्जित शेती आहे एकोणावीसशे एकर, ती जर आपण डेव्हलप केली तर सगळ्यांना रोजगार मिळेल, दररोजचा अन्नाचाही प्रश्न मिटेल आणि दोन रुपये आल्यानंतर इतर बदल आपोआपच होतील. कारण पाच भावंडांचे लग्न झालेले नव्हते किंवा शेती कोरडवाहू होती. मग प्रथम विहीर काढायला सुरुवात केली. विहिरीला पाणी लागल्यानंतर पूर्वी भात शेतच असायचं, ज्वारी, बाजरी किंवा हरभऱ्याची शेती होती, हरभरा आणि ज्वारी असा आहार होता. नंतर भाताचे वाण बदलले हळूहळू, नंतर बागायताकडे नंतर वळालो पाणी मिळाल्यानंतर. मग टोमॅटो असेल, लाल कांदा असेल, आणि लाल कांद्याचं उत्पन्न ह्या भागात बऱ्यापैकी मिळायला लागलं, भाव चांगले मिळाले. त्याच्यानंतर टोमॅटो, आणि टोमॅटो करत असताना आम्ही अगोदर सुरतला विकायला नेणे, बिल्ली मोरा, ते बाजारपेठा लांब पडायच्या, त्याच्यात दोन रुपये आम्हाला कमी शिल्लक राहत असायचे. मग आम्ही काय केलं, इथं एक खोरी फाटा म्हणून फाटा आहे, आता नावाजलेला आहे, पण एका बाबळीच्या झाडाखाली एक गाडी थांबायची व्यापाऱ्याची टमाटे घ्यायला. मग आम्ही डोक्यावर पाट्या घेऊन माल आणणे, त्याच्यानंतर कॅरेटमध्ये किंवा बैलगाडी भरूनच अगोदर इथं माल येत असायचा. मग व्यापारी यायला लागले हळूहळू, मग ती प्रेरणा मिळायला लागली की हे वाण करा, ते वाण करा. मग ते वाण नवीन नवीन या भागात नवीन जमिनी असल्यामुळे चांगले होत गेले, मग क्वालिटी मिळत गेली, त्याच्यामुळे बाजारभाव पण चांगले मिळत गेले. मग ते टमाट्याच्या पिकामुळं खऱ्या अर्थाने ह्या भागात जो परिसर आहे आपण बघितला असेल, ड्राय दिसतो आज, पण पावसाळी हंगामात बऱ्यापैकी टोमॅटो ह्या भागात होतो. मग तो मार्केट नावारूपाला आल्यामुळं जीवनमान थोडं थोडं आमचं बदलत गेलं. आणि याच्यात आमची वाटचाल ही दोन्ही बाजूनी झाली. कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांचं येणं जाणं आपल्याकडे होतं. तर मी आईवडील कांदे कापत बसले होते आणि काळे साहेब म्हणून बी आर काळे ते आले. हा मुलगा कुणाचा, काय करतो? म्हणे शिकतो. शेतीत मदत नाही करत का? म्हणे करतो कधी कधी. मग म्हणे माझ्याकडे पाठवत जा, त्यांना मी वेगवेगळे बियाणे देतो, वेगवेगळे औषधं, वेगवेगळं तंत्रज्ञान. त्यात खऱ्या अर्थानं रुजलो आम्ही कृषी विभागाकडे. मग जसे जसे नवीन त्यांना होकायंत्रासारखं काम असतं कृषी विभागाचं, का नवीन काय बाजारात आलं किंवा हे शेतकऱ्यांना काय दिलं पाहिजे, त्यांची आवड कशात आहे, ते कसं बदल घ घडू शकतात. मग आम्हाला समजा प्रदर्शन असेल, नवीन वाण असतील किंवा असे आपण म्हणतो कृषीचे महोत्सव असतील किंवा कृषीमार्फत ज्या सहली असतात ह्या राज्यात त्या राज्यात, त्यातून आम्ही कर्नाटक असेल, आंध्र प्रदेश असेल किंवा तामिळनाडू, मग आपलं हैदराबादचं इक्रिशाट ज्वारी संशोधन केंद्र, गुंटूरचं मिरची संशोधन केंद्र, म्हैसूरचं रेशीम संशोधन केंद्र, धारवाडचं आंबा संशोधन केंद्र, आपलं पुण्याचं राजगुरुनगरचं कांदा लसूण संशोधन केंद्र, या भेटी दिल्यामुळं आमच्या ज्ञानात भर पडत गेली. आणि ते नुसतं पाहून नाही तर ते आम्ही बदल करू शकतो का, स्वतःच्या शेतात करू शकतो का, तो करण्याचा प्रयत्न केला. त्यातून मग यश मिळत गेलं. मग ते यश मिळत गेल्यानंतर दुसरा पुढचा भाग आला प्रक्रिया उद्योग किंवा यांत्रिकीकरण, ते वाढवलं पाहिजे. मनुष्य बळाने आपण शेती फार वाढू शकत नाही, मग यांत्रिकीकरणाकडे जरा वळालो. मग रोटरी असेल, ट्रॅक्टर असतील किंवा आपण हे म्हणू प्रक्रिया उद्योगमध्ये हळद कांडप, हळद मिरची कांडप यंत्र असेल, चक्की असेल किंवा अगोदर रसाचं दुकान टाकलं आपण, सुरगाण्याची यात्रा केल्या, वणीच्या यात्रा किंवा पारेगाव वणी बाजारात चरखा लावला. नंतर मग गुळ बनवण्याची कल्पना डोक्यात आली, मग प्रत्यक्ष राजकोटला जाऊन मशीन आणणे, मग गुऱ्हाळ चालू केलं. मग विक्री व्यवस्था नव्हती, मग मोटरसायकलवर कॅरेट बांधून सरकारी ऑफिशियल कार्यालय किंवा मित्रपरिवार किंवा बाजारपेठेत असं करून तो व्यवसाय केला. आणि हळूहळू मग अशी कल्पना आली की आता ऊसाबरोबरच गुऱ्हाळाबरोबर आपण द्राक्ष बाग पण लावली पाहिजे. मग सुरुवातीला आपण प्रयोग इकडे ज्वारीच्या शेतात थेट तीन एकर बाग लागवड केली, परंतु भांडवल नाही. मग पतसंस्थांचं ब कर्ज घेतलं पाहिजे. मग सोसायटीचं कर्ज घेतलं, त्याच्यात बाग लागवड केली, त्यात बाकी खर्चात गुऱ्हाळ टाकला आपण, त्यात मग आपलं घरचं शेणखत होतं, गाई बकऱ्या, मग तो रासायनिक खर्चाचा खर्च कमी येत गेला आपल्याला, म्हणून ते दोन रुपये राहत गेले. त्याच्यात आपण द्राक्षाचं फिटिंग असेल, मग पुढं एक्सपोर्टची कल्पना आली, मग एक्सपोर्ट करणं असेल, वेळोवेळी मग अधिकाऱ्यांचं मार्गदर्शन मिळत गेलं. आणि हे गुऱ्हाळ चालू असताना उद्घाटनाला मोते साहेब आले एकदा, ब मला गुऱ्हाळ बघायचं. मग ते आल्यानंतर त्यांनी पाहिलं का ह्या भागात शेतकरी कष्टाळू आहेत, त्यांना जर थोडा आपण पुरस्कार देऊन गौरवलं तर त्यांच्या अजून प्रेरणा मिळेल त्यांना आणि अजून ते काम चांगलं करू शकतील. मग त्या पहिल्या पुरस्काराचं नियोजन झालं दोन हजार दहामध्ये. मग आदर्श शेतकरी म्हणून गौरवण्यात आलं त्यावेळेस. त्याच्यानंतर मग दुसरं दोन हजार अकरामध्ये शेतीनिष्ठसाठी निवड केली शासनाने. ती झाल्यानंतर तीच यादी घेतली गुजरात गव्हर्नमेंटने आणि त्यांनी पण सन्मानित केलं व्हायब्रंट गुजरातमध्ये तेरा साली. त्याच्यानंतर मग दोन विविध संस्थांचे पुरस्कार मिळाले. मध्यंतरी थोडा खंड गेला, पण त्या फाईल मी बनवल्या होत्या, पण थोड्या राहिल्या असतील त्रुटी. पण ह्यावेळेस म्हटलं आपण चला एकदा प्रयत्न करू, आपण काम करतोयच, मग पुरस्कार मिळाला तर प्रेरणा मिळतेच आपल्याला आणि इतर शेतकऱ्यांना तर आपण मार्गदर्शन करत असतो, त्यांनाही बरं वाटतं का आपल्या सहकार्याचं कष्टाचं कौतुक झालं, शासनाने त्याची दखल घेतली, मग ते प्रेरणा मिळते. असं करून आपण आतापर्यंतचा प्रवास केला.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.